सब घोडे बारा टक्के, लेकिन जंग में उतरे तो कुछ नकली, कुछ इक्के, कुछ दुक्के, अशी परिस्थिती सध्या एकूण राजकारणाची झालेली आहे. आणि यामध्ये लोकांना फसविण्यासाठी आणि लोकमताला दाबण्यासाठी सगळी यंत्रणा, सगळे पक्ष आणि सगळे नेते लागलेले आहेत. बीडमध्ये बहुजन वंचित आघाडीनं ज्योतिताई मेटे यांना उमेदवारी द्यावी ही लोकांची अपेक्षा होती आणि तसं ते संयुक्तिक राहिलं असतं किंवा बहुजन वंचित आघाडीने मुस्लिम चेहरा पुढे केला असता तरी ते सोयीचं ठरलं असतं. आता या क्षणी दोन चेहरे हे मराठा उमेदवार आहेत आणि त्यातली त्यात जर ज्योतिताई मेटे ह्या जर स्वबळावर उभ्या राहिल्या तर जरांगे पाटील ज्यांचा सुपडा साफ करण्याची भाषा बोलत होते त्याऐवजी मराठ्यांचाच सुपडा साफ बीड जिल्ह्यातून झाल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती सध्या निर्माण केली जात आहे, निर्माण होत आहे. आणि आता शेवटची अपेक्षा हीच आहे की शिवसंग्रामच्या ज्योतिताई मेटे यांनी मोठ्या मनाने माघार घ्यावी आणि हीच ताकद, हीच ऊर्जा विधानसभेला राखून ठेवावी. जर असं झालं तर लोकमतामध्ये त्यांची किंमत, लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी आदर हा दुपटीने वाढेल आणि समाजाची प्रतिष्ठा, मान आणि स्वाभिमान राखला जाईल. लोकांच्या मनात मोदी सरकारविषयी असलेला प्रचंड रोष आणि त्याच रोषाचं भांडवल करून, त्याच रोषाला अडगळीला ठेवून, लोकमताला कलाटणी देऊन पुन्हा त्याच रोष असणाऱ्या मोदी सरकारचं मंचकारोहण कसं करायचं याचं उत्तम उदाहरण म्हणून ही दोन हजार चोवीसची निवडणूक अत्यंत बोलकं उदाहरण असणार आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल हे कसं, तर याचा अगदी थोडा विचार करा. दोन हजार एकोणीसला बहुजन वंचित आघाडी आणि एम I am हे स्वतंत्रपणे लढले आणि त्यांच्या त्या लढण्यामुळे बी जे पीला अप्रत्यक्षपणे फायदा झाला आणि त्यांच्या जागा बहुसंख्येनं निवडून आल्या. आणि त्यानंतर लोकांच्या लक्षात आलं म्हणा किंवा लोकांमध्ये ही जोरदार चर्चा सुरू झाली की बहुजन वंचित आघाडी आणि एम I am ही भाजपचीच बी टीम आहे आणि त्यांनी आपला विश्वासघात केला आहे. अगदी याचीच पुनरावृत्ती ही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत होत तर नाही ना, ही शंका आज या ठिकाणी उपस्थित होते. मित्रांनो, मोदी सरकारला विरोध करायचा मात्र स्वतंत्र लढण्याचा निर्णय घ्यायचा आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक मतदारसंघातून एक स्वतंत्र अपक्ष उमेदवार उभा करण्याचं जाहीर करायचं आणि मात्र ऐनवेळी माघार घ्यायची. ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांचा सुपडा साफ करा म्हणून आव्हान करायचं, मात्र पाठिंबा कोणालाच द्यायचा नाही. अशा दिशाहीन आणि संभ्रमावस्थेत समाज सोडून समाजाचा कोणता स्वाभिमान शिल्लक राहणार आहे? हे सारं जर चित्र पाहिलं आणि याचं जर स्थूल मनाने चिंतन केलं तर हे सारं संशयास्पद दिसून येत आहे. मित्रांनो, लोकांची अपेक्षा होती की जरी महाविकास आघाडीसोबत सूत्र जुळले नसले तरी स्थानिक पातळीवरती मतांचं विभाजन होणार नाही अशा पद्धतीनं बहुजन वंचित आघाडी निर्णय घेईल आणि त्या पद्धतीनं उमेदवार उभे केले जातील. परंतु आज बीड लोकसभेचा बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार म्हणून अशोक हिंगे यांची उमेदवारी जाहीर झाली आणि त्याचबरोबर औरंगाबादमध्ये अफसर खान यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. बीडचा मतदार हा पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांच्यावरती नाराज आहे आणि त्यांना मतदान करणारच नाही हे ठाम त्यांनी केलेलं होतं. परंतु अशाही परिस्थितीमध्ये त्यांना निवडून आणण्यासाठी मोठी खलबतं आणि मोठी आखणी झालेली दिसते. त्याचं कारण असं की बीडमध्ये महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे हे मराठा उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर ज्योतिताई मेटे या शिवसंग्रामकडून स्वतंत्रपणे स्वबळावर लढण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्यामध्ये आज बहुजन वंचित आघाडीने मराठा चेहरा असलेले अशोक हिंगे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. लोकांना असं वाटत होतं की बहुजन वंचित आघाडी ही एकतर मेटेताईंना पाठिंबा देईल किंवा बजरंग सोनवणे यांना पाठिंबा देईल. असं जर झालं असतं तर किमान लोकांना सक्षम पर्याय उपलब्ध झाला असता आणि त्यामध्ये एकतर बजरंग सोनवणे किंवा मेटेताई यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला असता. परंतु बहुजन वंचित आघाडीनं उमेदवार दिल्यानंतर लोकांच्या ह्या आशा, अपेक्षा आणि त्यांच्या मनात असलेलं राजकारण हे पूर्णपणे ढळलेलं आहे आणि मावळतीला लागलेलं आहे. सांगायचं तात्पर्य हेच की बहुजन वंचित आघाडीच्या या निर्णयामुळे दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा भाजपच्या जागा जर बहुसंख्येनं निवडून आल्या तर भविष्यामध्ये Prakash Ambedkar आणि त्यांच्या बहुजन वंचित आघाडीला लोकमत शिल्लक राहणार नाही आणि ते पूर्णतः लोकांच्या मनातून उतरलेले असतील. राहिला सायला त्यांच्याविषयी असलेला विश्वास हा संपलेला असेल आणि त्याचबरोबर शिवसंग्राम आणि जरांगे पाटील यांनाही त्याच्या झळा भविष्यामध्ये सहन कराव्या लागतील. थोडक्यात सांगायचं झालं तर सब घोडे बारा टक्के, लेकिन जंग में उतरे तो कुछ नकली, कुछ इक्के, कुछ दुक्के, अशी परिस्थिती सध्या एकूण राजकारणाची झालेली आहे. आणि यामध्ये लोकांना फसविण्यासाठी आणि लोकमताला दाबण्यासाठी सगळी यंत्रणा, सगळे पक्ष आणि सगळे नेते लागलेले आहेत. बीडमध्ये बहुजन वंचित आघाडीनं ज्योतिताई मेटे यांना उमेदवारी द्यावी ही लोकांची अपेक्षा होती आणि तसं ते संयुक्तिक राहिलं असतं किंवा बहुजन वंचित आघाडीने मुस्लिम चेहरा पुढे केला असता तरी ते सोयीचं ठरलं असतं. आता या क्षणी दोन चेहरे हे मराठा उमेदवार आहेत आणि त्यातली त्यात जर ज्योतिताई मेटे ह्या जर स्वबळावर उभ्या राहिल्या तर जरांगे पाटील ज्यांचा सुपडा साफ करण्याची भाषा बोलत होते त्याऐवजी मराठ्यांचाच सुपडा साफ बीड जिल्ह्यातून झाल्याशिवाय राहणार नाही.
अशी परिस्थिती सध्या निर्माण केली जात आहे, निर्माण होत आहे. आणि आता शेवटची अपेक्षा हीच आहे की शिवसंग्रामच्या ज्योतिताई मेटे यांनी मोठ्या मनाने माघार घ्यावी आणि हीच ताकद, हीच ऊर्जा विधानसभेला राखून ठेवावी. जर असं झालं तर लोकमतामध्ये त्यांची किंमत, लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी आदर हा दुपटीने वाढेल आणि समाजाची प्रतिष्ठा, मान आणि स्वाभिमान राखला जाईल. मित्रांनो, गटातटाच्या राजकारणात प्रत्येकजण स्वत्व आणि स्वतःची गढी सुरक्षित राहावी यासाठीच धावपळ करीत आहे. लोकांच्या बहुमताची आणि अपेक्षांची कदर कोणालाच नाही. आदिलशाही आणि मोगलांच्या मागे वतनाच्या तुकड्यासाठी ज्याप्रमाणे वतनदार धावत होते आणि कुर्णीसाद घालत होते, अगदी त्याप्रमाणे भाजप आणि मोदी सरकारची पायवाट सुकर व्हावी यासाठीच तर हे सगळे धावपळ करीत नाहीत ना, अशी चर्चा लोकांमध्ये आता सध्या जोरदार सुरू आहे. राजकारण हे लोकांच्या मताला धरून होत नसून राजकारण हे स्वतःच्या स्वार्थाला धरून लादले जात आहे आणि सर्वसामान्य मतदारांची कोंडी करून लोकभावनेची विटंबना आणि लोकशाहीची हिंसा केली जात आहे. प्रत्येकाला जर स्वतंत्र लढायचं आहे तर मराठा समाजाने प्रत्येक गावातून दोन उमेदवार उभा करण्याचा निर्णय काही वाईट नव्हता आणि त्यामुळे तरी किमान लोकांमध्ये जागृती निर्माण झाली असती. लोकांना त्यांच्या हक्काविषयी आणि प्रश्नाविषयी लढण्याची आणि प्रतिकार करण्याची क्षमता वृद्धिंगत झाली असती. या निमित्ताने एवढेच. धन्यवाद.